याच्या पुढं केक कमी न्या, एखादा झाड न्या, जेणेकरून आता गरमी एवढी वाढत चालली.
बघूया जेवायला काय बनवलेलं आहे एक्झॅक्ट.
हे मटन आज मी पहिल्यांदाच पंधरा किलो मटन बनवलं आहे आणि माझं गुरुवर्य म्हणजे मटन बनवण्यासाठी मला साथ दिली ती म्हणजे प्रमोद दादानी आणि संदीप भाऊनी.
ओके.
नववी पर्यंत शिक्षण झाला, त्यानंतर मग
ते माझा बर्थडे मी का केला?
हा, कारण
कारण मी तीन वेळा वरती धान्याच्या ह्याच्यात होतो.
वाचलेला आहे.
तुम जियो हजारों साल ये मेरी है. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय बजरंगबली. तर मित्रांनो बघा, रात्रीची वेळ आहे आणि आता वाजलेत ते म्हणजे मोस्ट ऑफ जर बघितलं तर आपण पहिला जन्मदिवस किंवा लहान मुलाचा पाचवा जन्मदिवस आपण सेलिब्रेट करताना खूप वेळा बघितलं असेल. पण आज आमच्या गावात तुम्हाला सांगायचं झालं तर अर्धशतक मारलेले संतोष दादा यांचा आज जन्मदिवस आहे. ओम साई ग्रुप आणि त्यामधील ते मला वाटते तिसरे मेंबर असतील ज्यांनी फिफ्टी आता क्रॉस केलेले आहे आणि त्यांचाच आज जन्मदिवस साजरा करण्यासाठी आम्ही चाललो आहोत. ते म्हणजे आमच्या कानोबा फाट्यासोबत. इकडे बघा, हा मुन्ना आहे. मुन्नाचे फादर संतोषाचे मित्र ते पुढे गेलेले आहेत, पोलीस पाटील. आणि आता आम्ही चाललो आहोत आमची एन्टॉर्क घेऊन. चला जाऊया. बघा ही आमची एन्टॉर्क आहे आणि आज मुन्ना चालवणार आहे. मुन्ना घे, पोर्शे झाला तरी चालेल आपला. घे चल. किती एज किती आहे तुझी? नको चल, नको नको नको, मला फासाव लटकवशील. चल भाला येतोस ना? भालाच येतो. हा चला जा पुढे. बघा इकडे हल्दीला चाललेले आहेत. थोड्या वेळात आम्ही पण हल्दीला जाणार आहोत. तर मित्रांनो बघा, हा समोर जो घर दिसतोय हा इथे एकमेव घर आहे आणि या स्पॉटलाच आज जन्मदिवसाचा कार्यक्रम आहे. म्हणजे हाफ सेंचुरी राहुल द्रविडची ज्या पद्धतीने फिफ्टी पाहणे खूप इंटरेस्टिंग असतं, कारण की त्याची प्लेसमेंट खूप जबरदस्त. तशीच आमचा संतोष आहे, भाजी मार्केटमध्ये कार्यरत असणारे संतोष दादा, त्यांचा हा जन्मदिवस. फुल क्राऊड आलेला आहे इथे, फुल पब्लिक आहे.
खाली बस, खाली बस. सांगतोय पुढे ये.
म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेले सर्व मित्र मंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट आणि ग्रामस्थ. संतोष म्हात्रे आमचा हा एक बालपणापासूनचा मित्र, अतिशय गुन्ह्या गोविंदाने आमच्या सोबत राहिलेला, अतिशय शांत स्वभाव, परिस्थिती जरी गरीब असली तरी मनाने खूप श्रीमंत, मोठा मित्र परिवार असा संतोष म्हात्रे यांचा. बालपणापासून एक व्यवसायाची आवड असल्यामुळं नववीपर्यंत शिक्षण झाला, त्यानंतर मग दहावीपर्यंत दहावीपर्यंत
दहावी पर्यंत
कडक रे.
मला असं वाटलं की नववीला नापास झालता, पण तो वासू झालता आणि हा दहावीपर्यंत गेला.
अजित पवार पण असंच बोलला.
हा संतोष म्हात्रे यांच्या वाढदिवसात जमलेल्या मित्रमंडळींना विनंती करतो आता संतोष म्हात्रेंना, बाकी मित्रमंडळी सुद्धा आलेले आहे आणि संतोष म्हात्रे यांनी शतक महोत्सव पूर्ण करावा ही परमेश्वराच्या प्रार्थना करतो. आणि कार्यक्रमात सुद्धा खूप वेळ झालेला आहे. वेळ होण्याचं कारण म्हणजे मित्र मित्रच होते. बंटी शेठ, याच्या पुढं केक कमी न्या, एखादा झाड न्या, जेणेकरून आता गरमी एवढी वाढत चालली त्यासाठी झाड आवश्यक आहे. आणि हा रानांचा झाड, रानांचा रानांचा लाव इथं.
आणि ग्रामस्थांना खावायला दे.
त्याला विचार, तुला पन्नास बड्डे तुला कसं वाटतं?
हा
सर्वजण आलेले आहेत, त्यांचं मनपूर्वक आभार. मला पन्नास वर्ष शक्य झालं
शक्य झाल्यास महाविकास आघाडी आघाडी करण्याशी डिक्लेअर करू लवकरच.
नाही, पहिला ते माझा बर्थडे मी का केला, कारण मी तीन वेळा वाचलेला आहे, वरती धान्याच्या ह्याच्यात होतो, खाली झालेला आहे.
हा भरताना वाचलाय, त्यामुळे त्याने केलं की आपला एकावन्न वाढदिवस व्हावा. धन्यवाद. ओके.
पन्नास वर्षापर्यंत पोहोचलो.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Santoda, happy birthday to you. तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, Santoda, happy birthday to you, happy birthday to you.
ओम भूर्भुवः स्वाहा श्री मोक्ष मार्ग स्वाहा भू आ भू ओम सहा भू ओम महामृत्युंजय मंत्र नमोस्तुते.
अरे तोंडाला लावायचं ना, कोण लावते ते? कधी लावायचं तोंडावर लक्षात खाण्याची नाही खायचा.
बघा, हा, आता बघितलं तर पन्नासवा जन्मदिवस हा संतोषाचा साजरा झालेला आहे. आणि इकडे बघा आज जेवणाची सोय बघा आणि टोटली पूर्णपणे आज जेवण बनवलं ते म्हणजे अरविंद म्हात्रे आहे, तर नवीन रांधे, कारण की आताच्या घडीला जर बघितलं तर नवीन रांध्यांची फार गरज आहे. काय सांगाल आज काय जेवायला काय?
आज जेवायला मटण आहे, मटण भाकरी भात आहे. आज संतोषाचा पन्नासवा वाढदिवस ग्रामस्थांनी एकदम पूर्ण जल्लोषमध्ये साजरा केला. आता ते सध्या गावाचे शाखा प्रमुख आहेत, शिवसेना शाखा प्रमुख उभा गटाचे.
शिवसेना शाखा प्रमुख उबाठा गटाचे. ओके, बघूया जेवायला काय बनवलेलं आहे एक्झॅक्ट.
आणि ते मटण आज मी पहिल्यांदाच पंधरा किलो मटण बनवलं आहे.
ओके
आणि माझ्या गुरुवर्य म्हणजे मटण बनवण्यासाठी मला साथ दिली ती म्हणजे प्रमोद दादानी आणि संदीप भाऊनी पूर्णपणे मला मटण बनवण्याचं म्हणजे सहकार्य केलं.
ओके, म्हणजे संदीप भाऊनी साथ दिली का? मटेरियल रोह्याचा होता, कसा होता, म्हणजे रेसिपी कशी होती, पद्धत?
रोह्याचा मटेरियल रेसी रोह्याची पद्धत होती मटण बनवण्याची. म्हणजे ते मला सांगायचे की असं हे टाक, पहिला ते टाक, ते टाक, घाटी मार, हे जसं मटेरियल मिक्स होईल तसं तसं त्याने प्रोसेस करून पूर्ण मटण माझ्याकडची बनवून घेतलं त्याने.
नक्कीच बघा आज बोकडाचं मटण आहे. संदीप भाऊ काय बोलणार आहे बर्थडे बद्दल, तुम्ही काय बोला दोन शब्द तुमचं, कारण की बघितलं तर तुमच्या ग्रुप मधले आणि पन्नाशी पार झालेले. तुमचं किती किती वर्ष झालं तरी तुम्हाला आता?
आता सध्या तर माझं वय बघितलं तर सत्तेचाळीस पूर्ण दहा मेला झालेलं आहे, जवळजवळ आहेत.
ओके, म्हणजे आता तुम्ही पण फिफ्टीच्या जवळ आहात, तीन जणांची फक्त आवश्यकता आहे.
तीन जणांची आवश्यकता आहे. आता आमच्या ग्रुपमधलं तर अगोदर दोन
कोणाकोणाचा बर्थडे झाला आता बघितलं तर तुमचा ग्रुप सात आठ जणांचा ग्रुप आहे, किती जणांचा बर्थडे झाला?
बारा जणांचा टोटल ग्रुप आहे, त्याच्यातले पन्नास पलटी झालेले असे दोघे जण आहेत.
ओके ओके,
बाकीचे आता डायरेक्ट आता
पण हा पहिला पन्नास फिफ्टीचा पहिला मोठा बर्थडे
हा एवढा मो एवढा मोठा सेलिब्रेशन झालाय तो पहिल्यांदाच झालेला आहे. आता आता याच्या पुढचे सगळे सेलिब्रेशन आहे ते एवढे असेच जोरात होणार.
तर काय बोलणार, पहिल्यांदाच असं असेल ना बर्थडेला एवढा मोठा बर्थडे सेलिब्रेशन पन्नास वर्षाचा. आनंद, तुला किती वय झालं?
मला एकावन्न झालं. नाही, मला पन्नास, एकोणपन्नास असतील.
ग्रुप ग्रुप मधला सिनियर. गावाच्या फाट्यापासून सुरुवात झाली बर्थडे करायला वाटते पन्नासावा. आणि बघा चिलबिल जेवायला. ए कसं आहे मटन, कसं लागतंय? मस्त काय? तर मंडळी बघा जेवण करून झालेलं आहे, बर्थडे सेलिब्रेट करून घरी आलेलो आहे. तर हे आजचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असंच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळं टेक केअर, बाय बाय.